राम राम शेतकरी बंधूंनो, मी राहुल शौगन स्वागत करतो तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आज दिनांक 7 जून 2025. आज रोजी आपण कपाशी म्हणजे कॉटनची लागवड आपल्या क्षेत्रात करत आहोत. काल 6 जून सांगितल्याप्रमाणे वातावरण जो मान्सून आहे तो परत महाराष्ट्रात परतला आणि पावसाला सुरुवात झालेली आहे. भाग बदलून बदलून हा पाऊस जो पडणार होता सांगितल्याप्रमाणे 5 तारखेपासून चालू झाला. आज 7 तारखेला पाऊस झाला. त्या पावसाच्या वरती आपण कॉटन कपाशीची लागवड करत आहोत. यामध्ये विशेष म्हणजे आपण जमिनीची मशागत वगैरे करून घेतली होती, त्यानंतर बेड पाडले होते. जमिनीत पाणी स्टोअर झाल्यामुळे ही बघू शकता आपण ब्लॅक कॉटन सॉईल आहे, त्यामुळे पूर्णपणे वॉटर होल्डिंग ही करून ठेवते, त्यामुळे वापसा कंडिशन लवकर निर्माण होत नाही. अशा कारणास्तव आपण सुरुवातीलाच पूर्णपणे मशागत करून बेड पाडून ठेवले होते. आपण बघू शकता 4 फुटावरती बेड घेऊन आपण सध्या जी लागवड केलेली आहे ती 4 बाय 2 वरती केलेली आहे. आणि हे जे वाण आहे यांना निश्चितपणे जे अंतर लागतं आपल्याला सफिशियंट अंतर म्हणजे 4 बाय 2चं, झाडातील अंतर 2 फूट तसेच सरीतलं अंतर 4 फूट. यामुळे तण व्यवस्थापन म्हणा किंवा झाडाला हवा आणि जे अन्नद्रव्य आहे ते व्यवस्थितरित्या भेटत असतं. यामुळे लावणारा अंतर हे व्यवस्थित लावावं. आणि दुसरा विषय म्हणजे वाणाची निवड. आता आपलं हे क्षेत्र जर का आपण विचार केला तर पूर्णपणे काळा असून यासाठी आपण जे वाणं निवडलेले ते म्हणजे मैको कंपनीचं बाउन्सर. याचे अतिशय मागच्या वर्षी आपल्याला सुंदर रिझल्ट बघायला भेटले होते. त्यानंतर टाटा कंपनीचे बीजेक्स हे एक नवीन वाण आपण आपल्या क्षेत्रात लावत आहोत. तसेच जुनं तुलसी कंपनीचं कबड्डी हे खाली जे खडकाळ जमीन आहे आपली थोडं हलकं रान आहे त्यात आपण नक्कीच ह्या कबड्डीची लागवड करणार आहोत. तसेच आपण आपले क्षेत्र बघून वाणाची निवड करावी. निश्चितच वाण कोणकोणते लावावे तर नाथ कंपनीचे संकेत आपल्याला जर ट्रीटमेंट करता येत असेल तर नाथ कंपनीचे संकेत, जम्बो, राणा असे 3 वाण आपल्याला नाथ कंपनीचे अतिशय सुंदर बघायला भेटतात. त्यानंतर जर का विचार केला तर ब्रह्मा आणि ब्रह्माचं 9121 हे वाणसुद्धा अतिशय सुंदर वाण आहे. त्यानंतर राशी कंपनीचे म्हटलं आपण तर राशी 659 तसेच राशी स्विफ्ट असे 2 वाणंसुद्धा काळ्या जमिनीसाठी अत्यंत फायदेशीर ठरत असतात. त्यानंतर जर का थोड्या हलक्या जमिनीचा विचार केला तर त्यामध्ये स्टॅलिन लावू शकतो, ATM जादू, मनीमेकर यासारखे वाणं जे जुने वाणं होते त्यांचासुद्धा आपण म्हणजे निश्चितच लागवड करू शकतो. हे जे वाणं आहे म्हणजे कमीत कमी कालावधीत 2 ते 3 वेचणीत पूर्णपणे कापूस देऊन दुसऱ्या पिकासाठी आपल्याला त्वरित वावर रिकाम करून देणारे वाण आहे. यामुळं निश्चितच वाणाची निवड करत असताना आपले वावर बघून तसेच मागील वर्षी आपला अनुभव बघूनच वाणाची निवड करावी. अन्यथा कोणी लावतंय बुलतापीत, कोणी ऑनवर चालू आहे व्हरायटी याच्या मागे पळून आपण आपला पैसा किंवा एनर्जी वाया घालू नये. त्यामुळे निवडत असताना निवडक वाणाचीच निवड करावी. तसेच लागवडीचा प्रत्येक शेतकऱ्याला सांगण्याची गरज नाही. अनुभवातून शेती करत असतो आपण. जर का विभागाचा विचार केला, विभाग सांगतं की पाऊस येणार नाही किंवा पाऊस येणार आहे, गडबड करू नका. आपल्याजवळ जर ठिबक असेल तर निश्चितच आपण लागवड करू शकतो. तसेच जमीन जर का काळपोटी असेल तर निश्चितच आपल्याला लागवड करायला काही हरकत नाही. आपण मागे मक्का लावली होती, मक्काचा व्हिडिओसुद्धा आपल्या यूट्यूब चॅनलवरती येणार आहे. तसेच कापूस, मक्का, अद्रक आणि बाकर इतर जे फळबाग आहे याबद्दलसुद्धा आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती मार्गदर्शन हे देतच असतो. आपल्याला कोणत्या पिकाबद्दल किंवा कशाबद्दलही समस्या असेल तर निश्चितच आपण मला व्हॉट्सअप नंबरद्वारे कळवू शकता. तसेच आपण कमेंटमध्ये नेक्स्ट जो व्हिडिओ आहे याबद्दल कोणता व्हिडिओ बनावा याबद्दल आपण निश्चितच सांगू शकता. व्हिडिओ इतर शेतकरी बांधवापर्यंत शेअर करा. माहिती आवडल्यास यूट्यूब चॅनलला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद, आभारी.